बीड शहर पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी मोटारसायकल चोरीची घटना घडली आहे. त्यामुळे रहदारी ठिकाणी असलेल्या भाजी मंडई व जिल्हा रुग्णालय येथून दोन दुचाकी वाहनांची चोरी करणारा चोर सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. सी सी टी व्ही camera नसलेल्या जागेमध्ये ज्या मोटरसायकल उभा केल्या आहेत अशा गाड्यांच्या सीटवर बसून फोनवर बोलत गाडीला डुप्लिकेट चावी लावण्याचा प्रयत्न करून ज्या मोटारसायकल चावी लागेल ती मोटारसायकल लंपास करण्याचे प्रकार सी सी टी व्हीमध्ये चोरटा मोटारसायकल चोरून नेताना दिसून येत आहे. याबद्दल बीड पोलीस ठाण्यात आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल देखील झाला आहे. बीड शहर पोलीस स्टेशन या चोरट्याचा तपास घेत आहेत. जो कोणी या व्यक्तीचा गुप्तपणे माहिती देईल त्याला बीड शहर पोलीस स्टेशनच्या वतीने पाच हजार रुपयाचे बक्षीस दिले जाईल अशी असे आवाहन ए पी I Rathod यांच्या वतीने करण्यात आले आहे. नेमकं काय म्हणाले आहेत पाहूया.
मी A P I Baba Rathod, police station Beed शहर. बीड शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोटरसायकल चोरीचं प्रमाण हे वाढलेलं आहे आणि शहरच्या हद्दीमध्ये दोन ठिकाणी स्पेशली आहेत. ते ठिकाण म्हणजे एक बीड सरकारी दवाखाना आणि दुसरं भाजी मंडई. ह्या ठिकाणी लोकांनी गाडी पार्क करताना काळजी घ्यायला पाहिजे आणि ज्या ठिकाणी कॅमेरा आहे त्याच ठिकाणी गाडी त्यांनी लावली पाहिजे. ह्या दोन ठिकाणी जे ज्या चोरी झालेल्या आहेत त्या दोन्ही ठिकाणचा आमच्याकडे C C T V camera उपलब्ध झालेला आहे. तर त्या ते कॅमेरे पाहून नागरिकांनी जर आम्हाला माहिती दिली तर त्यांना आम्ही रोख पाच हजार रुपये बक्षीस देणार आहोत आणि त्यांचं नाव आम्ही गुप्त ठेवणार आहोत. त्याचबरोबर आम्ही नागरिकांना असंही आवाहन करू इच्छितो की त्यांनी जुनी गाडी जर खरेदी केली तर त्या गाडीचे डॉक्युमेंट्स पाहूनच गाडी खरेदी करावी. ती गाडी खरंच त्याचीच आहे ज्यांच्याकडून आपण गाडी घेत आहोत त्याची आहे का चोरीची आहे ही खात्री करूनच त्यांनी गाडी घ्यावी, असे मी नागरिकांना आवाहन करतो.